अकोल्याचा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक ठेवा म्हणजे वारी हनुमान. नमस्कार मित्रांनो, Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामध्ये वान नदीच्या पावन तीरावर वसलेल्या या मंदिरात रामभक्त हनुमानाची भव्य मूर्ती आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन आणि प्राणप्रतिष्ठा केलेल्या 11 हनुमान मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. हे ठिकाण अध्यात्म, निसर्ग आणि इतिहासाचा सुंदर संगम आहे. येथे आल्यावर मनाला एक वेगळीच शांतता मिळते.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आज दिवसभर पाऊस चालू आहे आणि संपूर्ण पावसामध्ये मी आज दिवसभराचं फिरतोय. आम्ही दोघं जण ह्या गाडीवरती रॉयल एनफिल्डची 350 क्लासिक घेऊन फिरतोय आम्ही पावसामध्ये. आणि आता जात आहोत आमचे जे आजचं शेवटचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणाकडे. हा जो रस्ता जातो हा जातो आपल्याला Akola, Buldhana आणि अमरावती जिल्ह्याच्या ह्या तीन जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या वारी हनुमान या ठिकाणी. अगोदर ह्या गावाला वारी भैरवगड म्हणून सुद्धा ओळखलं जातं, कारण या ठिकाणी भैरवगड नावाचा एक छोटेखानी किल्ला आहे. तर ह्या सरळ रस्ता आपल्याला अतिशय प्राचीन मंदिर आहे, जागृत मंदिर आहे, ते पाहण्यासाठी आपण जाऊया आता वारी हनुमान या ठिकाणी या सरळ रस्त्याने.
श्री क्षेत्र वारी हनुमान मंदिर हे Buldhana, Akola आणि अमरावती या तीन जिल्ह्याच्या सीमेवर जळगाव जामोद ते अकोट या मार्गावर आहे. हे मंदिर सातपुडा पर्वताच्या घनदाट जंगलात वान नदीवर बांधलेल्या धरणाच्या परिसरामध्ये आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर डोंगरांनी वेढलेला असल्यामुळे तो शांत आणि निसर्गरम्य आहे. येथील हनुमान मंदिर समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या व प्राणप्रतिष्ठा केलेल्या 11 हनुमान मंदिरांपैकी एक आहे.
मित्रांनो, ह्या पायऱ्या आहे, या पायऱ्यांनी सरळ समोर आपण जाऊन त्या तिकडे समोर जे आपल्याला दिसतंय या बाजूला इकडं मंदिर आहे आणि इकडं वरती हा जो इकडून येतोय वरती एक धरण आहे, मोठं धरण दिसतंय आपल्याला. आपण आता बघूया इथं नक्की काय आहे.
मंदिराला वारी हनुमान हे नाव का पडले यामागे एक आख्यायिका सांगितली जाते. याच परिसरात भैरवगड किल्ला आहे. असे म्हणतात की पूर्वी या भागातून वारकरी पंथाचे संत किंवा भाविक पंढरपूरच्या वारीसाठी जात असताना या मंदिरापाशी थांबत असत. त्यावरून या मंदिराला वारी हनुमान हे नाव मिळाले असावे. या मंदिराची आणखी एक खास ओळख म्हणजे इथे होणारा रोडगे भंडारा. रोडगे हा विदर्भ आणि खानदेशातील एक पारंपरिक पदार्थ आहे. येथील भक्त एकत्र येऊन मोठ्या प्रमाणावर रोडगे बनवून प्रसाद म्हणून सर्वांना वाटतात. हनुमान जयंती हा मंदिरातील सर्वात मोठा उत्सव असून या दिवशी हजारो भाविक दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी करतात.
समोर तिकडं जे दूरवर दिसतंय आपल्याला या बाजूला इथं तिकडं तो मामा भाषे कुंड आहे आणि इथं खाली काहीतरी चालू आहे, काहीतरी आहे धार्मिक त्यांचं. आणि ह्या ठिकाणी एक गोमुखातून पाणी पडतंय जे ह्या बाजूला इथं ते लोक आंघोळ करताय आणि खाली खूप लोक जे आहे ते इकडं पोहण्याचा वगैरे आनंद घेत आहे पाण्यामध्ये. तर चला बघूया आपण, आता पहिल्यांदा आलेलो आहे मी सुद्धा हे वारी हनुमान ह्या ठिकाणी.
मंदिरापासून जवळच भैरवगड किल्ला आहे. किल्ल्याच्या अवशेषांमध्ये जुनी मंदिरे आणि नैसर्गिक गुहा पाहायला मिळतात. मंदिराच्या जवळच वान नदीवर मामा भासा डोह आहे. यामागे एक स्थानिक लोककथा आहे. ही जागा स्थानिक लोकांमध्ये ऐतिहासिक आणि गूढ म्हणून ओळखली जाते. या डोहाचे नाव मामा भासा असे पडण्यामागे एक दुःखद आणि हृदयस्पर्शी लोककथा आहे. येथील डोहात पोहणे धोकादायक असून आतापर्यंत अनेक पर्यटकांना या ठिकाणी आपला जीव गमवावा लागला आहे.
मित्रांनो, इकडं हवन आहे, इकडं आतमध्ये राम सीता लक्ष्मण यांचं मंदिर आहे आणि हे वडाचं झाड मुख्य जे मंदिर आहे ते ह्या ठिकाणी आहे. आणि वरती तुम्हाला कळस दिसतोय. आतमध्ये मोठी प्रचंड अशी रामभक्त हनुमानाची मूर्ती आहे आणि हा मंदिराचा परिसर आतमधला, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे त्यामुळे तुम्हाला शूट नाही दाखवू शकलो. हा मंदिराचा कळस आहे इथला. सुंदर वातावरण आहे आतमध्ये. मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती भाविक या ठिकाणी येत आहे. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे तरी सुद्धा अजून गर्दी चालूच आहे. मित्रांनो, या ठिकाणी ते गोमुख आहे जे मी तुम्हाला अगोदर वरतून दाखवलं की ह्या ठिकाणी लोक आंघोळ करत होते तेव्हा, म्हणजे गोमुखातून पाणी पडतंय इथं एक बनवलेलं आहे शक्यतो आंघोळीसाठी, हे प्राचीन नाही आहे असं वाटतंय मला. आता आपण जाऊया इकडं ह्या बाजूला जो मामा भाचे कुंड आहे त्याच्याकडे.
बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी किती हा पूर्ण <laughs> खडकाचा भाग आहे, खालीवर आहे पूर्णपणे. आणि ज्यावेळेस या धरणातून पाणी सोडलं जात असेल त्यावेळेस भरपूर पाणी याला राहत असेल या ठिकाणी. आपण आता जातो इकडं, या ठिकाणी थोडंसं पाणी वाहत आहे, जास्त नाही आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे हे दृश्य. आज आपल्याला असं दिसलं नाही कुठंच. खरं म्हटलं तर पावसाळ्यात सर्वत्र दिसायला हवं, मात्र पाऊस कमी असल्यामुळे आज आपल्याला बघायला भेटलं नाही. आणि ह्या ठिकाणी इकडं तो मामाभाचे डोह आहे, बघू शकता तुम्ही काय सुंदर दिसतंय हे. आणि आता पाठीमागे तर मला वाटतं ऊन पडलेलं आहे, बघा तुम्ही थोडंसं क्लिअर झालेलं आहे सर्व.
मामा कृष्णा मी.
4:30 झाले ना आता. या ठिकाणी एक आसरा मातेचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला हा एक मामा भाची कुंड आहे. तर त्याची खोली जास्त असल्यामुळे अशा पद्धतीनं त्याला या ठिकाणी सुरक्षित करण्यात आलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही हे आसरा मातेचं मंदिर. आपला निसर्ग जेवढा सुंदर असतो ना, तर त्यात जर का तुम्ही थोडीशी चुकी केली तर थोडेसे त्याचे वाईट परिणाम होतात.
अरे ते वाईस टाकतात ना त्याच्यात तो रिअल न्यूज दाखवू राहिली त्याचा.
आपला आता हे संपूर्ण जे वारी हनुमान होता, तर आणि वारी हनुमान आणि ह्या ठिकाणी एक डॅम बघायला आलो होतो आम्ही. त्या वारी हनुमानचा जो तिकडून होता तो तिकडून तर आपल्याला एंट्री नव्हती, त्यामुळे ह्या ठिकाणी आलो. आता संपूर्ण फिरणं झालेलं आहे, तर आता थांबूया याच ठिकाणी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नेहमीसारखं एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.